नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागात आपल्याला बघायला भेटणार आहे की पार्थ गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असतो की काव्याला माझ्या आयुष्यातनं कधीच जाऊन देऊ नको. तर इकडे काव्या अभ्यास करताना विचार करत असते की गुरुजींचं बोलणं नक्की खरं होणार आहे का? काव्या म्हणत असते की माझं जीवावर आता अजिबात प्रेम नाहीये, पण ती त्याचा फोटो हातात घेऊन बोलत असते की काही जुन्या गोष्टी विसरता येत नाही. जीवाला मी कितीही विसरण्याचा प्रयत्न केला तरी मी जीवाला कधी विसरू शकणार नाही. तर मालिनी आई इकडे पार्थला सांगत असते की काय चाललंय तुमचं, आता लवकरच तुम्ही दोघं एकमेकांच्या प्रेमात पडा. आता तुमच्या लग्नाला 2 महिनेही होऊन गेले, तर आता तरी त्या काव्याला तुमच्या प्रेमात पाड, तुझ्या प्रेमात पाड. इकडे आपल्याला बघायला भेटतं की जीवाची गाडी बंद पडलेली असते आणि तो आवाज देतो, त्याला माहीत नसते की ती मुलगी काव्याच आहे. जीवा म्हणतो, एक्सक्यूज मी, तुम्ही माझी मदत कराल का? तर ती मुलगी मागे वळून बघते आणि ती मुलगी म्हणजे काव्या असते. तर जीवाला धक्काच बसतो आणि तो काव्याला बोलतो, काव्या तू इथे काय करतीयस? तर काव्यासुद्धा जीवाला इथे बघून घाबरूनच जाते आणि ती जीवाकडे पाहतच राहत असते. तर काव्या म्हणते, जीवा मला तुझ्याशी फार महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर जीवा बोलतो, तुला जर मागच्या जुन्या गोष्टींबद्दल बोलायचं असेल, जीवा स्पष्टपणे बोलतो की तुला जर जुन्या गोष्टी बोलायच्या असेल तर मी इथे एक क्षणही थांबणार नाही. या मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.